आपण पाहताय महाधुरळा.
पुणे ते कोल्हापूर या महामार्गावर अतिशय खराब रस्ते, खड्डे असताना सुद्धा टोल आकारला जात आहे. याला विरोध करण्यासाठी आज काँग्रेसने किनी टोल नाक्यावर जोरदार आंदोलन केले. अखेर 25% टोल माफ करण्याचा तसेच टोलच्या परिसरात असलेल्या 20 किलोमीटर गावातील सर्व लोकांना टोल माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आज घेण्यात आला. येत्या 8 ते 10 दिवसात रस्ता चांगला करून मूळ नियमाप्रमाणे टोल आकारण्यात येईल, असे प्रकल्प संचालक वसंत पंदुरकर यांनी सांगितले. आज पुणे ते कोल्हापूर महामार्गावर चार ठिकाणी काँग्रेसने जोरदार आंदोलन केले. कोल्हापुरात आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार जयश्री जाधव, आमदार राजूबाबा आवळे, आमदार जयंत आसगावकर यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. जवळजवळ 5 तास हे आंदोलन सुरू होते. अखेर 25% टोलमध्ये सूट देण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे आज काँग्रेसने केलेल्या आंदोलनाला यश आलेले आहे. अतिशय खराब रस्ता असूनही त्यामध्ये जो काय टोल आकारला जात होता तो चुकीचा असल्याचे सांगितल्यामुळे या काँग्रेसने जोरदार आंदोलन केले. या आंदोलनामुळे एक मोठे यश मिळालेले आहे. वाहतूकदारांना 25% सवलतीत आता वाहतूक करता येणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर काँग्रेसने जे काय आंदोलन केले त्याला यश मिळाल्याने समाधान व्यक्त होत आहे. अनेक वाहतूकदार संघटनाही या आंदोलनात सहभागी झालेले होते. दुपारी जवळजवळ 2 वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू होते. सकाळी 10 वाजता हे आंदोलन सुरू झाले होते. बहुसंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. लवकरात लवकर जो सेवा रस्ता आहे तो दुरुस्त करण्याचा शब्दही प्रकल्प संचालकांनी दिलेला आहे. यामुळे वाहतूकदारांची आमदार ऋतुराज पाटील, शहर काँग्रेसचे अध्यक्ष सचिन चव्हाण, सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, राहुल पाटील, भारत पाटील, सुभाष जाधव, संध्या घोटणे, राहुल खंजिरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. 50% सवलत देण्याबाबत लवकरच पत्रव्यवहार करण्याचा शब्द प्रकल्प संचालक वसंत पंदरकर यांनी दिलेला आहे. यामुळे.